AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
जागतिक कर्करोग दिनानिमित्त कर्करोग जनजागृती रॅली आणि आरोग्य तपासणी शिबिर यशस्वीपणे पार पडले. या रॅलीचे नेतृत्व डॉक्टर लुबना हकीम यांनी केले. कर्करोगाबद्दल जनजागृती करण्यासाठी प्रभात फेरी काढण्यात आली. या फेरीद्वारे कर्करोगाच्या प्रतिबंध, लवकर निदान आणि उपचाराचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवले गेले. डॉक्टर लुबना हकीम यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, कर्करोगाचे लवकर निदान आणि योग्य उपचार अत्यंत महत्त्वाचे आहेत. कर्करोगाची प्राथमिक लक्षणे ओळखून वेळेवर तपासणी केली तर आपला जीव वाचवता येऊ शकतो. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये अनिल चांदेकर (मुख्याध्यापक), विजय मुलकलवार (आरोग्य सहाय्यक), भारती घोगे (महिला आरोग्य सहाय्यक), प्रियांका लक्ष्मण महाले (समुदाय आरोग्य अधिकारी), अनुसया एम. आत्राम (आरोग्य सेविका) आणि मयुरी एल. रामटेके (कंत्राटी आरोग्य सेविका) यांचा समावेश आहे. कार्यक्रमाद्वारे नागरिकांना कर्करोगाच्या तपासणीची माहिती देण्यात आली. तसेच उपचाराची आवश्यकता आणि प्रारंभिक लक्षणे ओळखून योग्य काळी तपासणी केल्यास कर्करोगावर नियंत्रण मिळवणे शक्य आहे, याबद्दलही जनजागृती करण्यात आली.